नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे पंतप्रधान मोदी मागे उभे पु भा भावे. मित्र हो, दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी प्रचंड बहुमत मिळवून संसद भवनात प्रवेश करते झाले. सत्तारूढ पक्षाचे नेते पंतप्रधान म्हणून त्यावेळेला त्यांनी संसद भवनाच्या पहिल्या पायरीवर डोकं टेकवलं आणि नंतर भाजपच्या तेथील कार्यालयात भाषण करताना ते म्हणाले की हे जे यश आहे, अलौकिक यश, त्याच्यामागे हजारो भाजपच्या आणि संघाच्या प्रचारकांचा त्याग, कष्ट, घाम कारणीभूत आहे. मला त्या सगळ्यांची आठवण आहे आणि त्या सगळ्यांना कृतज्ञतापूर्वक प्रणाम करून माझ्याकडे जे नवीन दायित्व नियतीने सोपवलेले आहे त्याचा मी स्वीकार करतो. मी जेव्हा हे जे हजारो लाखो संघाचे आणि भाजपचे कार्यकर्ते यांचा विचार करतो आणि माझ्या दृष्टीसमोर त्यांचे चेहरे आणण्याचा प्रयत्न करतो, आपल्या किती ओळखीचे आहेत, तेव्हा एक चेहरा मला ओळखीचा वाटतो, तो म्हणजे साहित्यिक पु भा भावे, पुरुषोत्तम भास्कर भावे. त्यांची आज एकशे चौदावी जयंती आहे. भावे यांनी ललित साहित्य उदंड लिहिलेलं आहे, पण कॉलेज महाविद्यालयीन जीवनापासून त्यांनी एक हिंदुत्वनिष्ठ म्हणून राजकारणात भाग घेतला आहे आणि नागपूरमध्ये त्यांनी हिंदू महासभेच्या अनेक सभा गाजवलेल्या आहेत. मला आठवतं ते असं की भावे ज्या वेळेला प्रगट सभेतून भाषण करत असायचे आणि त्यांचा एखादा मुद्दा न आवडल्यामुळे सभेत जर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला आणि भावे माफी मागा अशी आरडाओरड सुरू केली, तर भाव्यांच्या मागे संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार बसलेले असायचे. ते म्हणायचे, भावे माघार घेऊ नका, टेबलावर उभे राहा, आपले मुद्दे मांडत राहा, मी तुमच्या मागे आहे, पण माघार घेऊ नका आणि क्षमा मागू नका, तुमचे मुद्दे रेटून पुढे मांडा.
त्या मोदींच्या मागे भावे आहेत, भाव्यांच्या मागे हेडगेवार आहेत, हेडगेवारांच्या मागे सावरकर, टिळक, शिवाजी महाराज आहेत. अशी ती परंपरा मला जाणवते. त्यातलं भाव्यांचं जे कार्य आहे ते आपण पाहू. मराठीतले जे आद्य चार कथाकार आहेत, व्यंकटेश माडगुळकर, गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, त्यात पु भा भावे आहेत. दुसऱ्या पिढीचा सर्वश्रेष्ठ कादंबरीकार असं पु भा भाव्यांचं वर्णन ना सी फडके यांनी केलेलं आहे. भाव्यांनी राजकीय लिखाणसुद्धा केलेलं आहे. ते कॉलेज जीवनात असताना त्यांनी फाळणीवर आणि फाळणीपूर्व वातावरणावर काँग्रेसवर आसूड ओढणारे लेख लिहिले आणि त्याचं रक्त आणि अश्रू नावाचं पुस्तक प्रसिद्ध झालं. त्याची वाखाणणी एवढ्या लहान वयात भाव्यांना एवढा त्वेष, एवढी राजकीय समज, एवढं हिंदुत्वाचं इंगित कसं काय समजलं आणि कसे काय ते तुटून पडले. सहदेवा अग्निहाण हा त्यांचा निबंध अतिशय गाजलेला निबंध आहे. मला भाव्यांची आठवण येते याचं कारण एकोणीसशे एकसष्टमध्ये त्यांनी लिहिलेला केसरीमध्ये एक निबंध लिहिला आहे, नेहरू नंतर मी. त्याची आज आठवण येते. आणि आज जे मोदी सांगतायत ते एकोणीसशे एकसष्टमध्ये भावे यांनी सांगितलं होतं. हा योगायोग मला अतिशय चांगला वाटतो. भावे त्यावेळेला आगगाडीतून प्रवास करत होते आणि एक ऑस्ट्रेलियन पर्यटक त्यांना भेटला. गप्पा मारता मारता तो म्हणाला, भावे, पण मला नेहमी प्रश्न पडतो की तुमच्या देशाचं नेहरूंनंतर काय होणार? नेहरूनंतर आहे कोण तुम्हाला? भावे आधीच त्या ऑस्ट्रेलियन पर्यटकाच्या बोलण्याच्या शैलीवरून त्याच्यावर मनातून भडकले होते आणि असा प्रश्न विचारल्यानंतर भाव्यांनी तडकाफडकी उत्तर दिलं, नेहरूनंतर कोण? अहो, नेहरूनंतर मी आहे. काही या देशाचं बरं वाईट वाईट होणार नाही काही, मी आहे. मी म्हणजे सामान्य माणूस. आणि मग भाव्यांनी सांगितलं की राष्ट्र उभी राहतात ती सामान्य माणसाच्या कर्तृत्वावर उभी राहतात. सामान्य माणसाच्या मनात जर देशभक्ती फुललेली असेल सामान्य माणसाला कर्तव्याचा विसर पडलेला नसेल, सामान्य माणसाला आपलं हित, आपल्या राष्ट्राचं हित कशात आहे हे जर नीट कळलं असेल, त्याला जर आत्मभान आलेलं असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाचा सल्ला घ्यावा आणि कुणाचा घेऊ नये हे ही हे हा विवेक त्याच्याजवळ असेल, तर सामान्य माणूस राष्ट्राचा गाडा हाकू शकतो. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज गेल्यानंतर सामान्य माणसानं मराठेशाहीचा गाडा रेटत नेला पुढे आणि औरंगजेबाला या मातीत गाडला, असं भाव्यांनी त्या लेखात लिहिलं आहे. सामान्य माणूस उभा राहतो. नेहरू गेल्यानंतर काही देशात होणार नाही. या देशातल्या नेहरूंमध्ये हे जे मी आत्ता गुण सांगितले, देशभक्ती, सारासार विवेक, राष्ट्राचं हित कशात आहे, ह्यात नेहरू कुठेतरी कमी पडले. या सगळ्या गुणसंपदा मिळवण्यामध्ये नेहरू कुठेतरी कमी पडले. त्यामुळे नेहरू आणि गांधी यांना दिगंत कीर्ती मिळाली असेल, वैयक्तिकदृष्ट्या ते खूप यशस्वी झाले असतील, पण राष्ट्राचा गाडा त्यांच्यानं नाही पुढे रेटता आला. त्या नेहरूनंतर सामान्य माणूस, विवेकानंद हेच म्हणालेत, या देशाची संस्कृती सामान्य माणसांनी जिवंत ठेवलेली आहे, नेत्यांनी नव्हे. मोदी तेच म्हणाले. एकशे चाळीस कोटीचा उल्लेख मोदी नेहमी करतात. मोदींचे गेल्या दहा वर्षाचे प्रयत्न सामान्य माणसाला आत्मनिर्भर करणं, सामान्य माणूस स्वतःच्या पायावर उभा राहणं, सामान्य माणसाला चांगलं काय वाईट काय याचं भान येत राहणं, सामान्य माणसाने स्वतः निर्णय घेणं, ती क्षमता त्याच्या अंगात येणं. पंतप्रधान आणि सत्तारूढ पक्ष वगैरे ही सोयीसाठी निर्माण केलेली एक व्यवस्था आहे. प्रत्येक माणूस हा पंतप्रधान. मोदी भाव्यांनी नेहरूनंतर कोण मी या लेखात हा विषय इतका चांगला मांडला आहे की राष्ट्राची शक्ती हे सामान्य माणसात असते, तेच त्याचं बळ असतं. आणि चर्चिलचं उदाहरण त्यांनी दिलं आहे. चर्चिलनी हे ओळखलं की सामान्य माणसाचं बळ ते आपलं बळ आहे. त्यामुळे संपूर्ण देश तडजोड करा म्हणत होता, त्यावेळीसुद्धा हिटलरनी तडजोड केली नाही, कारण सामान्य माणसाला तडजोड नकोय, इंग्लंडनं लढायला पाहिजे असं तो म्हणतोय. हेच सामान्य माणसाला महत्त्व देणं, ह्या लेख आहे. त्या या लेखांचं नंतर वाघनखे नावाच्या स लेखसंग्रहामध्ये प्रकाशन झालेलं आहे. औरंगाबादचं, त्यावेळेला औरंगाबाद, आता संभाजीनगर, परिमल प्रकाशननं वाघनखे पुस्तक, त्यातले सगळे लेख, पिशवी आणि परमेश्वर हा राममंदिराला काँग्रेसचा आणि उच्चभ्रू लोकांचा विरोध का, त्या पिशवी आणि परमेश्वर, नेहरू चाचांचा यक्ष प्रश्न, एक महिला पळवली म्हणून काय पाकिस्तानशी युद्ध करायचंय का, असा नेहरूंनी लोकसभेत प्रश्न विचारला होता. तो लेख वाचताना तुम्हाला आत्ता ममता बॅनर्जी संदेश खालीविषयी काय बोलतात उर्मटपणे, बेजबाबदारपणे, त्याची आठवण येते. असे सगळे लेख रक्त आणि अश्रूमध्ये. भावे हे संघाचे तसे शाखेवर जाणारे स्वयंसेवक नव्हते, पण मनानं ते कट्टर हिंदुत्वनिष्ठ होते. संघाच्या संचलनावर आवाज हा कसला आवाज असा एक लेख त्यांनी लिहिला आहे, त्याची मला आठवण येते. तो लेख मी विवेकचा संपादक असताना भाव्यांचं निधन झालं आणि मग मी भाव्यांवर जो विशेषांक काढला त्यात हा लेख छापला आहे, आवाज हा कसला आवाज. दोन आठवड्यानंतर दत्तोपंत ठेंगडी माझ्या कार्यालयात आले विवेकच्या आणि माझं मुद्दाम अभिनंदन केलं की भाव्यांचा तो लेख त्यांनी छापला आहे. त्यावेळेला आमचा तो लेख पाठ होता. मी त्यांना सहज म्हटलं, आत्ता तुमचा आहे का? ते म्हणाले म्हणजे काय, दाखव दाखवू का म्हणून, असं म्हणून त्यांनी तो लेख मला पाठ म्हणून दाखवला. असं त्या काळात दत्तोपंत ठेंगडींसारख्या की ते सरसंघचालक होऊ शकले असते अशा माणसांवर भाव्यांच्या लेखनाचा परिणाम आहे. हे वसंतराव नाईक मुख्यमंत्री आणि वानखेडे अर्थमंत्री यांच्या बरोबरीनं भाव्यांचं कॉलेजचं महाविद्यालयाचं शिक्षण झालेलं आहे. एका समारंभात कुठेतरी वानखेडे भाव्यांना असं लांबून बघितलं आणि त्यांच्या जवळ गेले, म्हणाले, भावे आपण कॉलेजमधले मित्र आहोत, आता आम्ही मंत्री झालो, का नाही तुम्ही आम्हाला एकदा भेटायला येत, एकदाही आला नाहीत का? मंत्रालयाची पायरी चढणार नाही अशी काय शपथ घेतली आहे का? भावे म्हणाले, आपली मैत्री हे तुम्ही मान्य करताना मग तुम्ही एकदा माझ्याकडे या, मी मंत्रालयात येत नाही कारण मला तुमच्याकडे काही मागायचं नाही. एका वाक्यामध्ये आपण किती निस्संग आहोत. ज्यांचं आपलं पटत नाही त्यांच्याकडे काहीही मागायचं नाही, हा भाव्यांचा निर्धार आहे, भाव्यांचा बाण आहे. भावे कधीही सत्ताधीशांसमोर झुकले नाहीत. भावे ह्या भाषा प्रभू त्यांना म्हणतात. जी ए कुलकर्णी हा मराठीतला एक माझा आवडता आणि मराठीतला एक मोठा कथाकार, त्यांनी एकदा असं लिहून ठेवलं आहे की भावे तुमच्या हातात लेखणी आल्यानंतर किती प्रकारानं तुम्ही लिहिता हो, भाषेचं नर्तन तुमच्याकडून कसं काय होतं, तुम्हाला कसे शब्द सुचतात? भावे हा लेखनावर जगलेला एकमेव माणूस. आणि भाव्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य इतर साहित्यिक आणि भावे यांच्यातलं महदंतर कशामुळे ओळखायचं तर फाळणीच्या वेळेला भाव्यांना राहवलं नाही. मला वाटतं भारतातला तो कदाचित एकमेव साहित्यिक असावा की जो फाळणीच्या ठिकाणी गेला, भावे नौखालीला गेले आणि ज्या हिंदू स्त्रियांवर इस्लामी आतंकवाद्यांनी अनन्वित सामूहिक प्रगटपणे अत्याचार केले होते, शारीरिक मानसिक अत्याचार, त्यांची भाव्यांनी विचारपूस केली. त्यामुळे फाळणी झाली म्हणजे काय झालं, आपण स्वातंत्र्य मिळवलं ते किती हिंदू स्त्रियांच्या यातनांवर उभं आहे याची पहिल्यांदा आपल्याला जाणीव झाली. भाव्यांनी त्यानंतर कथा लिहिल्या. फाळणीवरच्या हिंदू स्त्रियांच्या विटंबनेच्या त्या कथा आहेत. त्याचे दोन संग्रह घायाळ आणि नौका हे प्रसिद्ध झालेले आहेत. नौका कथासंग्रहातली नौका कथा तुम्ही वाचलीत की आपण पुरुष हे कितीही पौरुषहीन झालो होतो फाळणीच्या, आपल्या डोळ्यासमोर आपल्या स्त्रियांची विटंबना होत होती आणि ती आपण पाहत होतो, याचं अगदी व्यवस्थित वर्णन भाव्यांनी केलेलं आहे. आज भाव्यांची जयंती आहे. भाव्यांचं ऐंशीमध्ये निधन झालं. भावे हा एकमेव साहित्यिक आहे की ते गेल्यानंतर त्यांच्या स्मृत्यर्थ भाषाप्रभू पु बा भावे स्मृती समिती वासुदेवराव गाडगीळांच्या प्रेरणेनं स्थापन झाली. त्या पु बा भावे समितीचा अशी अनेक मोठमोठे विद्याधर गोखल्यांपासून जयंतराव साळगावकरांपासून अनेक मोठमोठे लोक निगडीत होते. शेवटची काही वर्ष जयंतराव साळगावकर अध्यक्ष आणि मी कार्यवाह होतो आणि आम्ही भाव्यांची स्मृती तेरा एप्रिलला ते गेले जागती ठेवण्याचा प्रयत्न केला. अजूनही भाव्यांच्या स्मृत्यर्थ काही ना काही कार्यक्रम होत असतात. आज सकाळी भाव्यांच्या घायाळ या कथासंग्रहावर ठाण्यामध्ये नाटक त्याचा एक प्रयोग झाला. कविता नाईक कविता विभावरी यांनी तो सादर केला. तेव्हा भावे हे सगळ्यांपेक्षा इतर सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत. आणि नरेंद्र मोदी यांना जेव्हा आपण मानवंदना देतो तेव्हा ती मानवंदना अप्रत्यक्षपणे पु बा भावे आणि त्यांच्यासारखे कोणत्याही लोभाला भीतीला बळी न पडता हिंदुत्व निष्ठेचं आणि प्रबोधनाचं काम ज्यांनी केलं त्या सगळ्यांना तो प्रणाम असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.